नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokniti. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. काल 12वीचा निकाल लागला आणि ठरलेल्या पद्धतीनं त्या आज बातम्या आलेल्या आहेत. किती विद्यार्थी बसले, किती उत्तीर्ण झाले, कुठल्या विभागाचा निकाल किती टक्केवारी, मुलींचं प्रमाण किती, मुलांचं प्रमाण किती, ग्रामीण भागातलं किती, शहरी किती, किंवा रिक्षावाल्याच्या मुलानं कसे गुण मिळवले, असं सगळ्या पद्धतीच्या एक ठराविक बातम्या समोर येत राहतात. एक काही दिवस हे सगळं वातावरण टिकतं, महिना दोन महिने. खरं तर पूर्वी असं असायचं की 12वीचे जे गुण होते त्या गुणावरती पुढचे प्रवेश अवलंबून असल्यामुळे त्याला महत्त्व होतं. आता जवळपास प्रत्येक ह्याच्यासाठी वेगवेगळ्या प्रवेश परीक्षा आहेत, एंट्रन्स एक्झाम आहे. त्यामुळे ह्या 12वीच्या गुणांना फारसं महत्त्व शिल्लक राहिलेलं नाही. म्हणजे 12वीत तुम्हाला 95% पडले काय, 60% पडले काय, 50% पडले काय, 55% पडले काय, तुम्ही जर त्या एंट्रन्स एक्झाममध्ये जर तुम्हाला गुण असतील तरच तुम्ही तिकडं प्रवेश घेऊ शकता, अन्यथा घेऊ शकत नाही. हा एक भाग. दुसरा जो मुद्दा मला आवर्जून ह्या निमित्तानं समोर ठेवायचा आहे की एका कागदोपत्री शिक्षण व्यवस्थेमध्ये आम्ही जे अडकून पडलेलो आहोत, मेख्यालो किंवा त्या सगळ्यांनी इंग्रजांनी त्यांना कारकून तयार करायचे होते म्हणून जी शिक्षण पद्धती केलेली होती त्याचा एक भाग म्हणजे तुम्हाला कागदोपत्री काही ना काहीतरी लागतं. SSCचं प्रमाणपत्र, HSCचं प्रमाणपत्र तुमच्याकडं आहे किंवा त्या पदवी तुमच्याकडं आहे, कुठल्याही गोष्टीमध्ये कागद पाहिजे. ह्याचं म्हणजे हे इतकं टोकाला जाऊन बसलेलं आहे आज की त्या कागदोपत्री सगळ्या व्यवस्थेमध्ये तुम्हाला कागदोपत्रावरती तुम्हाला काहीतरी पदवी मिळालेली असती, तुम्ही एखाद्यातले तज्ज्ञ असता सगळं, पण प्रत्यक्षामध्ये जेव्हा काम करायची वेळ येते तेव्हा आपल्याकडचं ह्या सगळ्या शिक्षण व्यवस्थेतलं एवढं मोठं हे सगळं मानवी म्हणजे हे सगळं मनुष्यबळ आहे आणि ते काहीच कामाला येत नाही असं लक्षात यायला लागलेलं. वेगवेगळ्या क्षेत्रातली गोष्ट ही. अगदी कलेच्या प्रांतात म्हणाल तर कागदोपत्री एखादा संगीत विशारद आहे, अलंकार आहे, काय त्याच्यातले जे सगळ्या PhD केले समजा त्यांना पुढे जाऊन आणि त्याला प्रत्यक्ष गायला बसवलं तर ती भावनिष्पत्तीच समोर निघत नाही, होत नाही, रसनिष्पत्तीच होत नाही. ड्रामॅटिक्स डिपार्टमेंट काढलं, त्याची पदवी झाली, त्याचे विभाग प्रमुख आणि ते सगळे तिथल्या नेमणुका सगळ्या धिंगाण्यामध्ये प्रत्यक्ष तो जो विद्यार्थी आहे जेव्हा मंचावरती येतो आणि सादरीकरण करतो आणि असं लक्षात येतं की तो जी अपेक्षा आहे ती ती पूर्ण करत नाही. बरं, हा कलांच्या बाबतीमध्ये म्हणावं तर ठीक आहे, आपण एक वेळ बाजूला ठेवू, कला ही थोडीशी वेगळी गोष्ट आहे. खेळाच्या बाबतीमध्ये पण असंच आढळून येईल. त्याहीपेक्षा गंभीर गोष्ट कुठे आहे माहिती आहे का? भाषेच्या संदर्भामध्ये, विज्ञानाच्या संदर्भामध्ये, किंवा मी अभियांत्रिकीचा विद्यार्थी आहे त्या क्षेत्रामध्ये काम करणारे कितीतरी मुलं हे प्रत्यक्ष जे कागदोपत्री त्यांना जे शिकवले गेले ह्याच्यापेक्षा खूप काही वेगळं शिकू पाहतात, त्यांना शिकायचं आहे आणि त्यांना त्या तुलनेमध्ये फार काही आपण ही आपली व्यवस्था देऊ शकत नाही, ही शोकांतिका आहे. अगदी कोरोनाच्या काळातलं मी तुम्हाला एक आवर्जून उदाहरण सांगतो. सगळीकडं सगळं बंद होतं. आमच्याकडे ड्रोनवरती काम करणारा एक राहुल पटले नावाचा अतिशय बुद्धिमान हुशार असा विद्यार्थी, त्यांना काय विनंती करावी, तिथल्या माजी विद्यार्थी संघटनेचा मी पदाधिकारी होतो तेव्हा, की त्याचं म्हणणं असं होतं की ही फक्त लॅब मला उघडी ठेवा तुम्ही, वाटल्यास बाहेरून त्याला बंद म्हणजे कुलूप लावून घेतल्यासारखं दाखवा, कारण की कोरोनाच्या काळात सगळं बंद ठेवायचं म्हणून, पण मला ते प्रयोग करू द्या. योगायोगाने ते लाल फितीचा कारभार बाजूला ठेवून तिथल्या सगळ्या व्यवस्थेनं त्याची ही अट मान्य केली आणि तो पोरगा तिच्यावरती संशोधन करत राहिला. अगदी तो जेव्हा पास आउट झाला त्याच्या आधी त्याच्या नावावरती 6 पेटंट होते ड्रोनचे. हे कागदोपत्रातून आलेलं नाहीये कुठून. विज्ञान तंत्रज्ञानाच्या क्षेत्रामध्ये जी काम करू पाहणारी अखंडपणे बुडालेली जी कोणी मुलं आहेत, प्रतिभावंत आहेत, त्यांची बुद्धी चालते, ते असे टाइम टेबलमध्ये अडकलेले नाही आहेत. दुपारी 3:30 ते 5:30 या वेळामध्ये प्रॅक्टिकल होईल, अरे पण त्याचं ते संपतच नाही ना तो एकदा त्याच्यामध्ये शिरल्याच्या नंतर. वेळेची ही जी बंधनं आहेत ती बंधनं कुणासाठी आहेत? एक तर ठराविक सुमार असे विद्यार्थी आहेत आणि तुम्हाला त्यांना कागदोपत्री शिकवायचे, त्या सगळ्यांसाठीही ठीक आहे. म्हणजे शिक्षण कुठले असो, मी तुम्हाला परत कलेचं उदाहरण देतो. गुरु समोर बसलेला आहे आणि तो विद्यार्थी गातो आहे. त्या मी वसंतराव देशपांडे चित्रपटामधला प्रसंग आहे मारवा रागातला, ते त्याला शिकवत आहेत वेगवेगळ्या ठिकाणी. अप्रतिम असं 3-3.5 मिनिटाची ती क्लिप आहे, जरूर पहा. म्हणजे तुमच्या असं लक्षात येईल की ते काही असं कुठेतरी वर्गामध्ये बसवले ना तर आपण 2 तास राग मारवा शिकूत असं होत नाही. एकदा तो त्याच्यामध्ये बुडून गेल्याच्या नंतर वेगवेगळी उपज त्याला सुचत राहती, तो काहीतरी शिकतो, गुरु काहीतरी शिकवतोय, गुरुला काहीतरी सुचतंय आणि ते पुढे पुढे जाते. खेळाच्या बाबतीमध्ये खरं तर क्रीडेची मैदानं आज बहुतांश शाळांच्यासाठीची मैदानं नावाची गोष्टच उरलेली नाही, विशेषतः मोठ्या शहरांमधली गोष्ट. त्या मुलांनी जास्तीत जास्त काळ मैदानावरती खेळावं, जास्तीत जास्त पद्धतीनं ते जर खेळू शकले तरच काय, नाही तर ते सगळं तिचं खेळाचं साहित्य कपाटामध्ये बंद आहे काय तर खराब होईल म्हणून. म्हणजे याच्यापेक्षा अजून शोकांतिका काय असू शकते. एका शाळेमध्ये मला त्यांनी मोठ्या उत्साहानं त्यांच्या ती जी क्रीडाची जी खोली होती दाखवली, हे सगळं साहित्य वगैरे एकदम चकचकीत नवं व्यवस्थित. मी म्हणलं अहो हे तुम्ही कपाटामध्ये बंद ठेवलेलं आहे आणि ते विद्यार्थ्यांना किंवा नाही नाही म्हणे आम्ही फार ते काळजी घेतो म्हणे, अगदी मोजून मापून वेळात देत असतो म्हणे त्यांना, ते नाही तर खराब होऊन जाईल ना ते. अरे बॅट खराब होईल, बॉल खराब होईल, ते नेट फाटून जाईल, ते बॉल हे होईल, म्हणून तुम्ही ते साहित्य देणार नाहीत मुलांना खेळायला. जर मुलांना देणार नसाल तर मग त्याचा उपयोग काय?
माझी जी शाळा आहे परभणीचे बालविद्या मंदिर, तिथले आमचे ग्रंथपाल होते लोणसने सर म्हणून, अतिशय म्हणजे वाचनप्रिय असे ते व्यक्तिमत्व आणि आम्हाही मुलांना मोठ्या उत्साहानं ते हे घे ते घे, नावावरती 2 पुस्तकाची परवानगी घेतली, माझ्या नावावर देतो पण तू घे वाच. किंवा आम्ही काही थोडेसे वाचन वेडे लिखाणात आवड असणाऱ्या मुलांना त्यांनी ती पूर्णपणे ते ग्रंथालय सोपवून दिलं, तुम्ही ती पुस्तकं लावा, क्रम हे करा, शक्यतो रोज संध्याकाळी येऊन तास 2 तास बसा आणि पुस्तकं द्या. त्याच्यामुळे झालं काय, हे सगळं लाल फितीच्या बाहेर झालं. या सगळ्यामुळे झालं असं की आम्हाला काही ग्रंथालय हा विषय काय अभ्यासक्रमाला नव्हता किंवा काही नव्हता, त्या सरांनी गोडी लावली. त्याच्यामुळे कितीतरी संध्याकाळी आमच्या बरोबरची काही मुलं जशी त्या मैदानावरती मुक्तपणे खेळत असायची आणि आम्ही त्या ग्रंथालयात बसलेलो असायचो, पुस्तकं लावायचो, स्वतः वाचायचो, इतरांना द्यायचो. ह्या सगळ्या गोष्टी आपल्या ह्या कागदोपत्री अभ्यासक्रमाच्या सगळ्या दबावामध्ये निघून चाललेल्या आहेत. कला, क्रीडा, विशुद्ध ज्ञान आपण ज्याला म्हणतो, अजून एक गोष्ट, अगदी एखाद्या विषयातलं ज्ञान तुम्हाला मिळवायचं असेल तर तुम्हाला ठराविक पुस्तकं, ठराविक अभ्यास आणि ठराविक वेळ असं नाही होत ते. तो एक मार्ग झाला समजा. त्याच्यातून अजून पुढे जाऊन विशेषतः जेव्हा तुम्ही म्हणजे पाचवी सहावी पर्यंतची मुलं छोटी असतात आपण समजू शकतो, नंतर जेव्हा त्याचा विचार करायची शक्ती विकसित होत जाते, अशा मुलाला त्याचा त्याचा कल ओळखून जास्तीत जास्त मुक्त कसं करता येऊ शकेल हे पाहिजे. आणि आम्ही काय करून टाकलेलं आहे की आम्ही तसं न करता त्याला बंदिस्त कसं करता, अगदी इतकंच म्हणजे हे कमी पडलं म्हणून की काही छंद वर्ग, त्याचे पण क्लासेस उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये त्या पोरांना, अरे त्याची आवड असेल तर तो त्या छंद वर्गात जाईल आणि काहीतरी मनानं करेल, पण तसं न करता सरधोपटपणे तुम्ही पोराला जसं इकडं अभ्यासक्रमात टाकलेलं असतं तसं त्याला थोडं नाटक शिकवत, थोडं डान्स शिकवत, थोडं गाणं शिकवत, असं कसं होईल? थोडं खेळलं पण पाहिजे ना, थोडं नाटकात काम केलं पाहिजे, असं नाही होणार ना. आज 12वीची परीक्षा पास झालेले जे नापास झालेत, उलट मी त्यांना <laughs> म्हणतो की सगळ्यांना असं वाटतं की त्यांना आपण काय म्हणता येईल, त्यांचा मनोभंग होईल किंवा ते नाउमेद होतील म्हणून त्यांना, ती एक गोष्ट झाली. ठीक आहे, कागदोपत्री एक तुम्हाला हे पाहिजे, मिळून जाईल तुम्हाला, पण त्याही पलीकडे जाऊन एखादा विद्यार्थी जर ह्या चौकटीमध्ये बसत नसेल, त्याला ह्या विषयात गोडी नसेल, ह्याच्यापेक्षा दुसरी गोष्ट त्याला जास्त जर कळत असेल तर तुम्ही त्याला अभ्यासक्रमाच्या चौकटीमध्ये बांधणार कसं? एक अतिशय सुंदर असं सनई वाजवणारा मुलगा आहे, जस्ट आत्ता 12वीची परीक्षा त्याने दिली, म्हणजे आता त्याचा निकाल लागला. हा मुलगा अप्रतिम अशी सनई वाजवतो आणि ह्या मुलाला जर तुम्ही समजा त्या अभ्यासक्रमाच्या चौकटीमध्ये जर बसवू लागलात तर कसं व्हावं? मी आवर्जून तुम्हाला त्याची एक छोटीशी झलक ऐकवतो, तुम्ही जरूर ऐका.
क्या बात है.
अगदी डोळे मिटले तर बिस्मिल्ला खां असं नाही वाजवतायत असं वाटतं. हा मुलगा ज्याला अगदी संगीताचा जरी अभ्यासक्रम त्याच्या भोवती जर तुम्ही चौकटीमध्ये बांधला तर हे प्रतिभा अशी चौकटीमध्ये बांधल्या जावी कशी? आज 12वीमध्ये जे जे सगळे उत्तीर्ण झाले अतिशय चांगल्या गुणांनी त्यांना मनपूर्वक शुभेच्छा. ज्यांना कोणाला चांगले गुण मिळाले नाहीत, उत्तीर्ण झाले नाही, त्यांनी पुढं परीक्षा द्यावी, उत्तीर्ण व्हावं. पण तुम्ही हे मला परत सांगणे, प्रामाणिकपणे सांगणे, तळमळीनं सांगणं आहे की केवळ हे कागदोपत्रीचे गुण वगैरे हा एक भाग आहे, मी ते नाकारत नाही, आहे, असावं, भरपूर चांगली गोष्ट, पण ह्याच्या पलीकडं खूप काही सगळं जग आहे. तुमची प्रतिभा दाखवायला आणि त्याच्या पद्धतीनं तुमचा विकास होण्यासाठी म्हणून जे सगळे ह्या केवळ मार्काच्या चौकटीमध्ये अडकून पडलेले असतात, त्या थ्री इडियट पिक्चर सारखं झालं ते परत तुम्हाला कागदोपत्री सगळं पाहिजे असतं, पण बऱ्याचदा पालक हे विसरून जातात. त्यांच्या स्वतःची त्यांनी 12वी 11वीची 12वीची वेळेसची प्रसंग तो आठवावा आणि त्या पद्धतीनं म्हणजे एकच छोटीशी मागणी आहे की मुलांना मुक्तपणे तुम्ही ह्या सगळ्या विश्वाचं शिक्षण घेऊ द्या, त्याला कुठली बंधनं नाहीत. 12वी हा छोटासा टप्पा आहे, ह्याच्या पलीकडं खूप काही मोठं विश्व आहे. कला साहित्याचं आहे, विज्ञानाचं आहे, ज्ञानाचं आहे, तंत्रज्ञानाचं आहे. अभ्याससुद्धा स्वतंत्रपणे खूप मोठा असा करता येऊ शकतो. सगळ्यांना शुभेच्छा. आणि पुस्तकाच्या बाहेर जाऊन ज्यांना ज्यांना काही विचार करायचा आहे त्यांना सुद्धा शुभेच्छा. त्यांचा मार्ग अजून प्रशस्त व्हावा यासाठी आपण सगळे मिळून प्रयत्न करूयात.